श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील सर्वात शुभ आणि अत्यंत पवित्र मानला जाणारा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना. या महिन्याला काही भागांमध्ये अग्रहायण महिना या नावाने देखील ओळखले जाते. हा महिना धन, आरोग्य, सौभाग्य, अध्यात्म, मनशांती आणि विशेषतः देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व, या महिन्यात काय करावे, काय करू नये, काय खावे, काय खाऊ नये, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावे, देवी लक्ष्मीची सेवा कशी करावी, घरातील कोणते दोष या महिन्यात दूर करावे, रोजचे नियम, आठवड्याचे उपाय, विशेष दिवस आणि शुभ वेळा. त्याचबरोबर या महिन्यामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या उपायामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल, असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी शेवटी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात केले जाणारे दारिद्र्य, अडचणी, शत्रू, घरातील अडथळे कायमचे दूर करणारे एक अत्यंत प्रभावी गुप्त उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा सूर्य जेव्हा वृश्चिक राशीत असतो तेव्हा सुरू होतो. या महिन्याचे वर्णन भागवत पुराण, विष्णू पुराण, पद्मपुराण, महाभारत, रामायण यासारख्या अनेक ग्रंथांमध्ये आढळते. श्रीकृष्णाने स्वतः भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात सांगितले आहे, मासानां मार्गशीर्षम अहम, याचा अर्थ महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. म्हणूनच हा महिना अत्यंत शुभ आणि देवतांचा प्रिय असा हा महिना मानला जातो. हा महिना धर्माचरणाचा आणि सात्विक जीवन जगण्याचा महिना आहे. या महिन्यात ध्यान, जप, तप, दान, पुण्य, दीपदान यांना विशेष महत्त्व असतं. या महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असते. कठीण काळात अडकलेली कामे या महिन्यात सहज पूर्ण होतात. मन, बुद्धी आणि आरोग्यावर सकारात्मक परिणाम वाढतो. वेदांमध्ये मार्गशीर्ष महिन्याला अग्रेसर महिना म्हणजे सौभाग्य प्रदान करणारा महिना आणि वेदप्रिय महिना असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या क्रियांमुळे जीवनातील धन, सौभाग्य, आरोग्य, आनंद, शांती, प्रगती यामध्ये वाढ होत असते. या महिन्यामध्ये रोज सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. स्नानात 2 थेंब गंध, गुलाब किंवा गंगाजल टाकून स्नान केले तर अतिशय उत्तम. घरातील देवघर रोज स्वच्छ करून देवांची रोज पूजा करावी. यामुळे मनाची पवित्रता वाढते, घरातील नकारात्मकता नष्ट होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी पूजनाला विशेष महत्त्व असतं. रोज या महिन्यामध्ये तुळशीला विशेष करून तुम्हाला गंध, धूप, दीप, अगरबत्ती जे आहे तर ते आपल्याला ओवाळायचं आहे, प्रदक्षिणा मारायच्या आहेत. भगवान श्रीकृष्णांचा जप या महिन्यामध्ये करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम दामोदराय नमः यापैकी कोणत्या एका मंत्राचा तुम्ही रोज जप करू शकता. रोज देवी लक्ष्मीची आराधना करावी. रोज घरात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. लाल फूल, कमळ, खीर, तांदूळ देवीला अर्पण करावे. श्री सुक्तम एकदा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. देवघरात रोज एक दिवा लावावा, तुळशीजवळ लावावा, घराच्या मुख्य दरवाज्यात एक दिवा लावावा. याने घरातील अडचणी, भांडणे, नकारात्मकता कायमची नष्ट होते. पितृतर्पण करावे. सकाळी नदीकाठी किंवा घरात तामणातून तर्पण करावे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर गरिबांना अन्नदान, गोमातेचे सेवाधन, वस्त्रदान, दीपदान, तिळाचे दान या सर्वांना या महिन्यात खूप महत्त्व असते. मार्गशीर्ष महिन्यात सोमवारी उपवास केला जातो, गुरुवारी देखील उपवास केला जातो. एकादशीचा उपवास दिवशी या महिन्यामध्ये खूप प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मीची कृपा, त्यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी देवघर स्वच्छ असावं, स्वयंपाकघर स्वच्छ असावं, नको असलेल्या वस्तू काढून टाका, तुटलेली भांडे, तुटलेल्या वस्तू काढून टाका. त्याचबरोबर रोज सकाळी पाण्याच्या कळशीत एक तुळस पान टाका. त्याचबरोबर एक चमचा गंगाजल सुद्धा तुम्ही टाकू शकता. महिलांची ऊर्जा म्हणजे लक्ष्मी ऊर्जा, त्यामुळे या महिन्यात महिलांचा आदर सहकार्य केल्याने घरात भरभराट होते. देवी लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्य असेल तर कमळाचे फूल देवीला अर्पण करा. कमळाच्या बिया म्हणजेच कमळगट्ट्याचे मणीसुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. श्रीसुक्त, विष्णुसुक्त, लक्ष्मी सुक्ताचे पठण करा. घरात वेद पुराणांचे पठण करा. मार्गशीर्ष पौर्णिमा विशेष पूजा असते, त्यामुळे या दिवशी विशेष देवी लक्ष्मीची पूजा करा. झाडे लावणे, झाडांना पाणी घालणे खूप पुण्य मिळते, त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये खोटे बोलू नये, वाद भांडण करू नये, तुटलेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नये, झाडू संध्याकाळी नंतर लावू नये, तिखट, मसालेदार, जड पदार्थ खाऊ नयेत, मांसाहार, मद्य पूर्णतः निषिद्ध आहे. इतरांची निंदा चुगली टाळावी. देवघरात केवळ सुगंधित पण रासायनिक धूप, अगरबत्ती टाळावी. घर अस्वच्छ ठेवू नये, अन्न वाया घालू नये, रात्री उशिरापर्यंत जागरण करू नये, पैशांचे जे खर्च आहे तर ते टाळावे, गर्व करू नये. त्याचबरोबर तुळशीचे पान रविवारी तोडू नका, स्त्रियांचा अनादर करू नका, झोपाळू वृत्ती, आळस दूर ठेवा, राग धरून जे आपलं वागणं आहे तर ते टाळा. या महिन्यामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला देवी लक्ष्मीची जी पूजा आहे तर ती आवर्जून करायची आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला या एका झाडाला जे आहे तर ते स्पर्श करायचं आहे आणि या झाडाच्या जर तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. घरामध्ये असणारे शत्रू, दारिद्र्य जे आहे तर ते कायमचे संपून जाईल. वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ज्या आहे तर त्या कायमच्या नष्ट होतील.
तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत ना, तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती ही 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला म्हणजे हे संपूर्ण जो महिना आहे ते या महिन्याभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. यासाठी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना, तर त्या दिवशी दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा. मार्गशीर्ष महिन्यात आवळ्याच्या झाडाची पूजा अत्यंत शुभ मानली जाते, कारण आवळा हे लक्ष्मी नारायणाचे निवासस्थान मानले जाते. या महिन्यात आवळा पूजन केल्याने धनलाभ, स्वास्थ्य, दीर्घायुष्य, अडथळे दूर होणे आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा होते. तर या दिवशी तुम्हाला सकाळी 5 ते संध्याकाळी 7च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला एक स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे. कुमकुम, हळद, अक्षदा, पिवळी फुले, तुपाचा दिवा, धूप, पिवळा कपडा, त्याचबरोबर खडीसाखर किंवा तुमच्याकडे असेल तर खीर तुम्ही घेऊ शकता, नारळ, तुळशीची पानं घ्यायची आहे. आवळ्याच्या झाडाभोवती स्वच्छता करून घ्यायची आहे. असल्यास झाडाच्या भोवती थोडीसे पाणी शिंपडून जागा पवित्र करायची आहे. झाडाला स्पर्श करून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आवळ्याच्या झाडामध्ये जे आपण कलशामध्ये पाणी आणलेलं आहे तर ते मुळांशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. हे झाडाचे प्राण जागृत करण्यासारखे आहे. त्यानंतर झाडाच्या खोडावर हलक्या हाताने हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ते लक्ष्मीनारायणाचं स्वरूप मानलं जातं. त्यानंतर तुपाच्या तेळाचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. हे आवळ्याचे झाड तू विष्णूचा वास आहे, तुझ्या कृपेने माझ्या घरी धन, आरोग्य आणि सौभाग्य नांदो अशी आपल्याला पूजा तिथे प्रार्थना करायची आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही त्या आवळ्याच्या झाडाखाली बसून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. आणि जो काही आपण नैवेद्य आणलेला आहे, गूळ, खडी साखर किंवा खीर वगैरे असेल तर ते तुम्हाला नैवेद्य तिथं ठेवायचं आहे. कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. घरातील अडचणी, पैशांची समस्या, आरोग्य, कामधंदा, शांती यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आवळ्याच्या झाडापाशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात आवळा पूजन का केलं जातं? तर आवळा हे लक्ष्मी नारायणाचे निवासस्थान आहे. या झाडाची दिव्य ऊर्जा प्रचंड असते. आवळा पितरांना अत्यंत प्रिय असतो. यामुळे घरातील दारिद्र्य, वाद, रोग, नकारात्मकता कमी होते. झाडाखाली जप केल्यास मन शांत होते.
त्याचबरोबर झाडाखाली एक छोटासा तांदळाचा ढीग जरी तुम्ही ठेवला ना तरी देखील देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शेवटी तुमचा उपाय झाला की घरी जाताना मागे वळून पाहू नका, शांत मनाने घरात प्रवेश करा. त्या दिवशी घरात भांडण करू नये, शक्य असल्यास गोड खावे. असा हा उपाय जर तुम्ही केला ना नक्कीच तुम्हाला याचा जो अनुभवी फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.